sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
समुद्रात वादळसदृश वातावरण तसेच अतिवृष्टी आणि ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहणार असल्याने मच्छीमारांनी समुद्रात मच्छीमारीसाठी जाऊ नये, असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. यानंतर शेकडो नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या असून यामध्ये स्थानिक नौकांबरोबरच गुजरात, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला येथील नौकांचा समावेश आहे. दोन दिवस वादळसदृश वातावरण असल्याने मच्छीमारी व्यवसाय ठप्प झाला आहे.
निसर्गात होणारे वाढते बदल, वारंवार होणारे नैसर्गिक आपत्ती या सर्व आपत्तींचा मुकाबला मच्छीमार बांधवांना, नौका मालकांना करावा लागत आहे. आणि अशाच पद्धतीनं मासे हंगाम सुरू झाल्यापासून आजपर्यंत समुद्रात वारंवार निर्माण होणारी वादळे आणि येणारी नैसर्गिक आपत्ती या सर्व संकटांचा मुकाबला करीत आज मच्छीमार बांधव आपला व्यवसाय करीत आहेत. परंतु या वर्षीचा हंगाम पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत पूर्णपणे मच्छीमार बांधवांना अतिशय आर्थिक संकटात टाकणारा असून आज आपण पाहू शकतो गेली चार दिवस संपूर्णपणे संपूर्ण किनारपट्टीवर वादळी वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे ठिकठिकाणी नौका या बंदरात दाखल झाल्या आहेत. आणि अशाच पद्धतीनं देवगड बंदरात देखील गुजरात येथील मच्छीमारी नौका या आश्रयासाठी आल्या आहेत. त्याचबरोबर sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मच्छीमार नौका देखील या ठिकाणी बंदरात नांगरून ठेवण्यात आल्या आहेत. एकंदरीत या वर्षीचा मासे हंगाम हा मच्छीमारांच्या दृष्टीने आर्थिक संकटात टाकणार असून त्या अनुषंगाने आता आपण आलो आहोत देवगड जेटी या ठिकाणी. देवगड जेटी या ठिकाणी आपण पाहू शकतो पूर्णपणे वादळ सदृश परिस्थिती असताना या ठिकाणी बाहेरील नौका आणि स्थानिक नौका देखील बंदरात दाखल झालेल्या आहे. आणि त्याच अनुषंगाने येथील स्थानिक मच्छीमार बांधव प्रदीप कोंडे हे आपल्याशी आहेत. कोंडे साहेब, एकंदरीत या वर्षीचा हंगाम आणि येणारी वारंवार येणारी नैसर्गिक आपत्ती याविषयी आपण काय सांगाल?
या वर्षीचा सीझन एकदम पूर्ण बकवास म्हणता येईल. कारण काय झालंय, सुरुवात झाली, सुरुवातीला थोडेफार मासे मिळाले, माकुल मिळाली, पण त्यानंतर मागच्या महिन्यामध्ये एकवीस तारीखला जे तुफान आलं त्यावेळी पण अशाच बोटी सर्व आले होते. आणि त्या महिन्यापासून म्हणजे एकवीस तारीख पासून हे आजच्या अठ्ठावीस तारीख पर्यंत पूर्णपणे बोटी आमचे बंद आहेत. त्याच्यामध्ये आमच्या फिशिंग ह्याच्या मच्छीमारीमध्ये कांडाळीचा धंदा येतो, गिलनेट येते आणि ट्रिप ट्रॉलिंग फिशिंग आणि त्याच्यानंतर पर्सिन नेट. मग आमची जी ट्रॉलिंग फिशिंग आहे ती आज जवळजवळ एक महिना टोटल बंद आहे. आमची आज अशी परिस्थिती झालेली आहे की आम्ही या धंद्यासाठी आर्थिक सहाय्य म्हणून आम्ही बँकाकडून कर्ज घेतो, व्यापाऱ्यांकडून कर्ज घेतो आणि ते आज फेडणं मुश्किल झालेलं आहे. तर मंत्री साहेबांनी याचा विचार करावा आणि काहीतरी पाठपुरावा करून आम्हाला आर्थिकदृष्ट्या मदत करावी, जेणेकरून आम्ही या नुकसानातून थोडेफार सावरण्याचं आम्हाला बळ मिळेल, हीच अपेक्षा.
एकंदरीत या वर्षीचा हंगाम पाहता हे जे स्थानिक पारंपरिक मच्छीमार आहेत किंवा आपण स्थानिक नौका मालक आहेत, हे कशा पद्धतीनं आर्थिक संकटात आहोत अशा परिस्थितीची जाणीव देखील या ठिकाणी मच्छीमारांना झाली असून आणि या अनुषंगाने आपण आपल्या मच्छीमार संस्थांमार्फत असो अथवा स्थानिक पातळीवर मच्छीमार म्हणून आपण कशा पद्धतीने शासनाकडे मागणी करणार आहात, आपण काय सांगाल?
आत्ताच आमचे मच्छीमार बांधव मिठबाव सोसायटीचे काका मुनगेकर यांनीच आत्ताच मंत्री साहेबांकडे मागण्या तीन मागण्यांचं पत्र दिलेलं आहे. त्याच पद्धतीत म्हणजे आमच्या तर मागण्या तेच आहेत आणि त्यांनी ते उचलून घेतलेलं आहे आणि साहेबांपर्यंत पोहोचवलेलं आहे. तर आम्हाला आर्थिक मदत ही व्हायलाच पाहिजे, कारण यावर्षी एवढा दुष्काळ झाला, असा दुष्काळ कधीच झाला नव्हता. माझ्या तर म्हणजे मी आज पंचवीस तीस वर्ष या धंद्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये असं नुकसान एवढे महिनाभर बोटी उभे ठेवून आम्ही खलाशींना पोचलेलं कधीच नाही. यावर्षी एवढी बेकार परिस्थिती असताना आम्ही त्याच्यातच काय नाही काय असे बारीक सारीक धंदे करून त्यांचा उदरनिर्वाह करत आहोत आणि त्याचबरोबर आमचाही, कारण आमच्या बोटीवरती आज सात सात आठ आठ माणसं आहेत, म्हणजे त्यांचं पण आमच्यावरती कुटुंब अवलंबून आहे. आमची जशी कुटुंब आहेत तशी आमच्या बोटीवर असणाऱ्यांची कुटुंब आहेत आणि त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह आमच्यावरती अवलंबून असतो. आज दिवाळी आली, दिवाळी पूर्णपणे आम्हाला आमचं दिवाळच काढून गेली असं म्हटलं तरी चालेल, कारण तर त्या पद्धतीत जो काय धंदा असतो दरवर्षी त्या पद्धतीत यावर्षी धंदाच बंद असल्यामुळे झाला नाही आणि जे काय आमचे हप्ते वगैरे भरायचे असतात ते भरता आले नाहीत. त्यामुळे सर्व मच्छीमार हवालदिल झालेले आहेत. कृपा करून मंत्री साहेबांनी याच्यावर नोंद घ्यावी.
आपल्याकडून ज्या मागण्या करण्यात येत आहेत त्या प्रामुख्याने कोणत्या मागण्या आहेत?
एक म्हणजे मत्स्य दुष्काळ, म्हणजे त्यासाठी काहीतरी हे द्यावं, आर्थिक नुकसान भरपाई द्यावी. त्याचबरोबर त्यांनी एक मागणी केली होती ती आम्ही मच्छीमार वयाच्या साठ वर्षानंतर याच्यामध्ये मोडत नाही, कशामध्ये इन्शुरन्स वगैरे त्यांना मिळत नाही आणि ती त्यांनी मागणी केली आहे. पण आमचा जन्मच असा आहे मच्छीमारांचा की जन्मल्यापासून म्हणजे आम्हाला पोहायला आठ दहा वर्षाचे झाल्यानंतर आम्ही या पाण्यामध्ये पोहायला सुरुवात करतो. ते आमचं ज्यावेळी जोपर्यंत आम्हाला जमतं तोपर्यंत आम्ही त्याच्यात मच्छीमारी व्यवसाय करत असतो आणि आमचं पोट भरत असतो. साठ वर्षाचा विषय ठेवलेला असल्यामुळे त्याच्यातनं साठ वर्षानंतर त्यांची नावच रद्द झाली. त्यांनी चौकशी केली तर त्याच्यातनी लाव नावच रद्द झाली. त्यामुळे ते आज तिकडे तारी म्हणून जे बुडून वारले, म्हणजे मासेमारी करायला गेलेले असताना किनाऱ्याची पागील करतात ती, आणि त्याच्यात बुडाल्यानंतर त्यांना आज आर्थिक नुकसान काहीच मिळालं नाही.
समुद्रात कायम म्हणजे वयाची त्यांची आज तीस चाळीस वर्ष त्यांनी तिथेच खाडीमध्येच धंद्यात घालवली आणि शेवटच्या क्षणी ते आता अपघाती मृत्यू झाला त्यांचा, तर त्यांना काही मिळत नाही. ती एक त्यांनी मागणी चांगली उचलून धरलेली आहे आणि ती त्याचा पाठपुरावा हा व्हायलाच पाहिजे. आणि त्याचबरोबर दुसरा दुसरी ही म्हणजे मासेमारी दुष्काळ आणि पावसातले आमचे दोन तीन महिने जे असतात त्यावेळी आम्हाला काही धंदा नसतो. म्हणजे जो बंदी कालावधी असतो त्या बंदी कालावधीमध्ये आम्ही मासेमारी करतो, मग करत नाही. आणि ज्यावेळी ऑगस्टपासून मासेमारी चालू होते त्या मधल्या काळामध्ये मच्छीमारांना काहीतरी मिळावं ही त्यांनी एक मागणी केलेली आहे. अजून मागणी म्हणजे आपलं तसं काय बाकी मागणी काय नाही, एवढंच.
स्थितीत पारंपरिक मच्छीमारांची स्थिती कशा पद्धतीने आपण काय सांगाल?
पारंपरिक मच्छीमार सुद्धा बंदच आहेत, कारण हे आता वादळ झालं ते आज पाच सहा दिवस झाले. त्याच्या आधी स्वतःच उदरनिर्वाह करण्या एवढाच फक्त त्यांचा धंदा चालत होता पारंपरिक मच्छीमारांचा. बोटी फिशिंगच्या ट्रॉलिंग बोटी बंदच आहेत, एक महिना झालाच. पण ते बोटी पाती जे आहेत ते त्यातल्या त्यात थोडा थोडा काय काय मिळत होतं त्याच्यामध्ये आपला उदरनिर्वाह करत होते. पण आता पाच सहा दिवस झाले, अजून हे दोन तीन दिवस वादळ आहे असं आता वेधशाळेने कळवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही बंदरातच थांबलेले आहोत किनाऱ्यावर.
गेली महिनाभर वारंवार येणारी वादळे आणि या संपूर्णपणे या वादळांचं थैमान, निसर्गातील वाढते बदल याचा परिणाम संपूर्णपणे मासेमारी ठप्प झाली असून या मासेमारी हंगामात मत्स्य दुष्काळ जाहीर करावा, त्याचप्रमाणे अन्य मागण्यात देखील विमा संरक्षण मिळावं, त्याचप्रमाणे अन्य ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मच्छीमार बांधवांना उपलब्ध करून द्याव्यात अशा पद्धतीची मागणी देखील या निमित्तानं करण्यात येत आहे. आपण या ठिकाणी आज पाहू शकतो, गेली पाच ते सात दिवस संपूर्णपणे देवगड येथील बंदरात, देवगड हे सुरक्षित बंदर म्हणून ओळखलं जातं आणि गेली कित्येक वर्ष ज्यावेळी वादळी वादळ सदृश स्थिती निर्माण होते त्या त्यावेळी या बंदराचा आश्रय बाहेरील परराज्यातील नौका या निश्चितपणे घेत असतात आणि अशाच पद्धतीनं गेली पाच ते सात दिवस या ठिकाणी गुजरात येथील नौका देखील देवगड बंदरात आश्रयासाठी आलेल्या आहेत. अद्यापही वादळ सदृश्य परिस्थिती असून तीस तारीख पर्यंत साधारणतः अशा परिस्थितीचा मुकाबला येथील स्थानिक मच्छीमारांना देखील करावा लागणार आहे आणि या मच्छीमारांवर गेल्या या चालू हंगामापासून उपासमारीची पाळी आली असून प्रसंगी यंदाची दिवाळी देखील दिवाळ्या करणारी गेली अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील व्यक्त झाल्या आहेत. मच्छीमार बांधवांबरोबर त्या नौकेवर काम करणाऱ्या खलाशी, त्याचबरोबर त्याच्यावर उपजीविका करणारे अन्य नागरिक देखील हे आर्थिकदृष्ट्या हतबल झाले असून या ठिकाणी शासनानं मत्स्य दुष्काळ जाहीर करून अधिकाधिक मदत मदत मच्छीमार बांधवांना द्यावी अशी आग्रही मागणी केली जात आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.